नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या राजकारणाचं काही खरं नाही, कोण कुठे आहे हे सांगता येत नाही. त्या पलीकडे जाऊन समाजाने एकत्र राहिलं पाहिजे, तरच तुमचं भविष्य चांगलं राहील, असं मत अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी केलं. ते शेवगावमध्ये आयोजित मेळाव्यात बोलत होते. शेवगावमध्ये जनशक्ती पक्षाच्या वतीनं कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी हर्षदा काकडे आणि त्यांच्या संघटनेनं पाणी प्रश्नावर केलेल्या कामांची चित्रफीत अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. ग्रामीण भागातले विदारक चित्र आजही आहे, यावर काम करण्याची मोठी संधी निर्माण झाली आहे. नाम फाउंडेशन ही संस्था सर्वसामान्य माणसांसाठी नेहमीच काम करत असते. समाजाने आता एकत्र येण्याची गरज आहे. राजकारण समजण्यापलीकडे गेलं आहे, त्यावर न बोललेलं बरं. त्यामुळे समाजाने एकत्र येऊन भविष्याचा विचार केला पाहिजे, असं वक्तव्य मकरंद अनासपुरे यांनी केलं. यावेळी बोलताना मेळाव्याच्या संयोजक हर्षदा काकडे यांनी शेवगाव पाथर्डीमध्ये सर्वसामान्य जनता मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं त्यांनी सांगितलं. पक्षाच्या नादी न लागता पुढील काळात जनतेनं नादी लागून जनतेचे काम करण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचं हर्षदा काकडे यांनी सांगितलं. यावेळी लढवय्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला, तर पावले सामर्थ्याची या पुस्तकाचं प्रकाशन मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
राजकीय भाष्य मी करणार नाही, कारण राजकारणातलं आता कळण्याच्या पलीकडे गेलो मी. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा इथपर्यंतच आमची उडी होती. आता आमचा काही भरोसा राहिलेला नाही, कारण सकाळी एक नेता सकाळी एका पक्षात असतो, दुपारी वेगळा असतो आणि संध्याकाळी तिसऱ्याच पक्षात असतो. त्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्याचं काही कारण नाही. जनता जनार्दन आता डोळे उघडून नीट पाहत राहा, त्याशिवाय पुढचा कालखंड चांगला येणार नाही, एवढंच जनतेला सांगू इच्छितो. गंमत अशी असते, हा कालखंड आपल्या सगळ्यांनी एकत्र येण्याचा आणि राहण्याचा आहे, कारण ह्या पुढचा काळ फार वाईट आहे. आपल्यामध्ये जर दुही माजली तर आपल्या दुर्दैवाला पारावार उरणार नाही, एवढं या निमित्ताने तुम्हाला नागरिक म्हणून, माणूस म्हणून तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे. सगळ्यांनी एकत्र राहणं, कारण आपल्या लहानपणीपासूनची गोष्ट आहे, एक लाकूड तोडता येतं पण लाकडाची मोळी तोडता येत नाही. जोपर्यंत तुम्ही मोळी अवस्थेत राहणार नाहीत तोपर्यंत माणसं तोडणं हे फार सोपं काम आहे.
दोन निवडणुकांमध्ये आम्ही पक्षाच्या नादी लागलो, पण आता असं ठरवलंय की पक्षाच्या नादी लागायचं नाही तर जनतेच्या नादी लागायचं. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेच्या नादी लागून सर्वसामान्य जनतेला आम्ही स्वतः तिकीट मागितले आणि जनतेने ते आम्हाला तिकीट दिलं, हे आजच्या मेळाव्यावरून दिसतच आहे. जनतेकडे मागणी केलेली आहे आणि जनतेने माझी मागणी आज पूर्ण केलेली आहे. जो एवढा जनसमुदाय आला तर त्या जनतेने मला विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी मी लढणार आहे. आणि मी येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे आहेत, की जो विकास आजपर्यंत जे कारखानदार ज्यांना शेवगाव आणि पाथर्डी तालुक्याच्या जनतेने आलटून पलटून सत्ता दिलेली आहे, त्यांनी कुठेही विकास केला नाही, त्यांचा विकास फक्त स्वतःपुरता झालेला आहे. आणि म्हणून आज मी माझं जे वक्तव्य आहे की जो विकास करायचा तो जनतेचा विकास करायचा. रस्ते, वीज आणि पाणी या तीन प्रश्नावर मला काम करायचंय आणि ते काम करण्यासाठी मी ही निवडणूक लढणार आहे आणि गुलाल माझाच आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.